बुलेटिनमध्ये सुरुवातीला महत्त्वाची बातमी ती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संदर्भातली. सात दिवसात एकनाथ शिंदे यांचा दुसरा दिल्ली दौरा होतोय. एकनाथ शिंदे मोदींना भेटण्याची शक्यता आहे. राज्यातल्या सद्यस्थितीवर ही भेट होणार असल्याची माहिती मिळते. आजच्या कॅबिनेट बैठकीलाही एकनाथ शिंदे गैरहजर राहिले, तर उद्या उद्धव ठाकरे यांचाही दिल्ली दौरा असणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सात दिवसात दुसऱ्यांदा दिल्ली दरबार गाठत आहेत. सात दिवसात त्यांचा दुसऱ्यांदा हा दिल्ली दौरा होतो आहे. या दौऱ्यादरम्यान ते पंतप्रधान मोदींनाही भेटण्याची शक्यता आहे. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, काय अधिक माहिती?
बिलकुल, एकनाथ शिंदे हे आज रात्रीच
मोदी यांच्यासोबत ही बैठक असल्याची माहिती मिळते. या बैठकीची वेळ जी आहे ती साधारणतः दुपारच्या सुमारास असणार आहे, म्हणजेच की दुपारी बाराच्या आतमध्ये ही बैठक असेल असं सांगितलं जात आहे. आणि या बैठकीचा उद्देश नेमका काय आहे हे अद्याप समजलं नसलं तरी सुद्धा राज्यातील सध्याची स्थिती, त्याचबरोबर राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येणं आणि त्याशिवाय आणखीन महत्वाचे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, या सर्व मुद्दे आहेत की जे चर्चेला येऊ शकतात आणि त्यामुळेच ही बैठक जी आहे ती अतिशय महत्वाची मानली जाते. खरं तर उद्या उद्धव ठाकरे दिल्लीमध्ये दाखल होणार आहेत, तीन दिवसाचा त्यांचा दौरा असणार आहे. त्याच्या अगोदरच एकनाथ शिंदे यांचा दौरा अतिशय महत्वाचा मानला जातो.
धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या माहितीबद्दल. राज्यातल्या सद्यस्थितीवर भेटण्यासाठी एकनाथ शिंदे हे दिल्ली दरबारी जात आहेत. आजच्या कॅबिनेट बैठकीला ते गैरहजर राहिले. दरम्यान सात दिवसात एकनाथ शिंदेचा हा दुसरा दिल्ली दौरा होतो आहे.